मग आप्पा लय निवांत बसले.
हो, बसलो निवांत. बसा ना, काय म्हणता?
अरे ते आपल्या पोरीला स्थळ बघायचं होतं राव.
स्थळ का?
हा.
काय शिक्षण पोरीचं?
पोरीचं काय दहावी शिक्षण आहे, सत्तर टक्के आहे तिला.
दहावी का? बरोबर, चालतंय, बघू ना मग.
हा ना.
हाय आपला एक जोडीदार, लावतो त्याला फोन.
हा बघा बरं तेवढं.
बरं बरं, लगेच लगेच. हॅलो, कुठे का नो? ते आपल्या पोराला ठेपा आलता एक. हा, कधी जायचं? उद्याच्याला जायचं का मग? बरं बरं, आवरा मग, उद्याच्याला अकरा वाजता जाऊ आपण. सांगितलं त्यांना फोन लावून, येतो उद्याच्याला अकरा वाजता, ठेवा तयारी तुमची मग.
चालतंय चालतंय.
चालतंय मग, येवा का?
हा चहा घेतला असता ना.
नाही नाही, चहा नको आता, जायचंय काम आहे जरा. येवा का मग?
ठीक आहे चालतंय, येऊ का?
हो.
मला पाहुणे आले का? राम राम पाहुणे, या
राम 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 राम.
राम राम.
या बसा.
बस इकडून बस रे.
चहा घेऊ आपण.
हो, बसा बसा.
बस.
पाहुणे काय चाललंय काय नाही?
काही नाही, आता हेच जरा इलेक्शनचे काम होते, निवडणूकला उभं होते ना, तेच जरा काम राहते माग.
हा असं आहे का?
डन, बंद करा.
बर, पोरग कोणतं आहे मग मुलगा?
हे काय, हे मुलगा आहे.
हा मुलगा आहे.
काय करतोय मुलगा?
पोरगा आपलं कंपनी स्वतःची पोराची. हा कंपनी विचार, एक कंपनी म्हणून कोणती कंपनी म्हणून सांगायची हो, चार पाच कंपन्या आहेत आपल्याकडे.
असं आहे, काय कंपनी? एखादी तर सांगा.
नाही, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की ते भेंड्याचं वगैरे ट्रान्सपोर्ट करतो तो असा.
हा अच्छा अच्छा,
हम्म.
हा
म्हणजे शेतकरी.
हा, शेतकरी नाही, म्हणजे कंपनी त्याची, ते शेतकरी का माल देतो लावायला.
हा अच्छा अच्छा. मुलाला शेती बीती किती?
शेती काय विचारतात, सत्तर पंच्याहत्तर एकर शेती आपली.
हा भाऊ किती मग मुलाला?
हा एकटंच पोरग कसं गोंडा दिसतं, एक नंबर पोरग आपलं.
बहिणी?
बहीण नाही, बाळ नाही, काय नाही, एकूण तर एक आहे. काय हो पाहुणं?
हो, एकूण एक पोरग आहे, पन्नास पन्नास एकर त्याला नुसतं शेतामध्ये ऊस आहे आणि ऊस त्यात जात असन एक दीड कोटीचा नुसता नुसता ऊस जातोय त्याचा.
घर बीर आहे का पण?
हा, बाकी वीस एकर तर नुसते आपल्या भेंड्याला आणि त्याला आहे, विषयच नाही.
हा
आणि जे पाच एकर जी उरलेली ते आमचे ट्रॅक्टर, फॉर्च्युनर, ते ह्या त्या गाड्या लागतात पोराच्या.
बापरे, असं आहे का?
हा
हम्म आणि आताच पुण्यामध्ये प्लॉट घेतलाय, दीड कोटीचा नुसता प्लॉट घेतलाय पोरानं आताच.
असं आहे.
पोरामध्ये तुम्ही गावात चौकशी केली, पोरासारखा गुणी पोरग एक बी नाही आपल्या गावात.
व्यसन करतोय का पण?
व्यसन कसलाच व्यसन नाही हो.
नाही नाही, व्यसन कसलंच व्यसन नाही त्याला.
नाही तर काय उगा एवढं असून शिक्षणात असं काय शिक्षण केलंय काय?
शिक्षणाचं सगळं आयुष्य गेलंय त्याचं. हा शिक्षण त्याचं विचारूच नका.
असं काय केलंय काय तरी सांगा ना.
M B B S
M B B S म्हणजे नेमकं काय?
एमबीबीएस म्हणजे का म्हशी बघता बघता शेती.
काय?
काय नाही काय नाही, असं सगळं म्हणलं. हा चला.
नाही तर उगं व्हायचं आमच्या पोरीचं वाटोळ शेतात जाऊन कामाला.
नाही नाही नाही, पोरग पोरग नंबर एक आहे, विषयच नाही.
शेतात अहो आपल्या बंगल्यापाशी पोराचे जे बंगला आहे का, एक नाही म्हणजे दोन चार बंगले आहेत, असं कमीत कमी दहा पंधरा तर नोकरच आपले इथं.
हा. हा.
हा, सकाळी जर एका गाडीवर जर गेला तर दुपारून तो वापस त्या गाडीवर येत नाही, दुसऱ्या गाडीवर येतो तो.
बाप,
त्याला नुसतं तीन टाइम जेवायला आहे, भाजी काय रोट्या काय काय नु काय.
म्हणजे हॉटेल आहे का घर आहे?
पंचवीस हॉटेल हॉटेल डायरेक्ट हॉटेलला जेवायला त्यांना असं डबे बिबे काय नाही.
नाही नाही घर.
आणि डायरेक्ट असा पंचवीस पंचवीस हजार रुपये नुसता महिना आहे त्यांना नोकराला तर.
अरे बाप.
हा, पोरगी दाखवता का आपली?
हा सोपी गोष्ट नाही.
हा दाखवतो ना.
मग या बरं घेऊन पोरीला.
ये बाई
पाहुणं मुलीला बोला की आता.
पूजा, ये ये बाई बस. हे बघा मुलगी, विचारा काय विचारायचं झाले मग.
काय? हा शिक्षण किती झालेलं आहे तुझं?
दहावी पा
दहावी पास. दहावी किती टक्के पडले?
सत्तर टक्के.
बरं बरं.
स्वयंपाक वगैरे काय नसलं करता येत तरी जमतं आपल्याला, काय अडचण नाही. आपल्याकडे नोकरं भरपूर आहेत.
हा मग काय आता ते नाही तरी पण समजा असं बी इथं काम नाही करीत काहीच ते.
नाही नाही, कामात टेन्शन घ्या तुम्ही, राहणार जायची गरजच नाही तिला. हा.
जर तुमच्या मुलीला आमच्या मुलाबद्दल काही विचार असेल दोन मिनिटं त्यांना जरा साईडला जाऊ द्या मग.
विचारा ना, विचारायचं असलं.
बघा तुला विचारायचं भाया, जा साईडला जा, मग तो गप्पा आणा. उठा.
मी तुम्हाला आवडतो का?
हो, मला ना तुम्ही लईच आवडतं, म्हणजे लईच हो.
मायला मला तो आवडती म्हणले. त्याच्या अगोदर लपडा असलं तर सांगा.
नाही हो, नाही. होतं माझं ह्याच्या अगोदर फक्त एका जणासंगच मला खूप आवडायचो, तो तुमच्यासारखाच दिसत होता.
एकच जण होता का? बरं.
हो, एकच होता, दुसरा नव्हता.
नाव घेता येत येतंय का?
हो, येतंय ना.
माझं एकदा घ्या की.
काळे मणी तोडले, लाल मणी जोडले, राजेशरावासाठी मी सतरा जण सोडले.
सतरा जण होते मग चला आता.
बाबूराव बाबूराव इकडे या बरं साईडला.
हा बोला ना, काय झालं?
ते पोरग जे काही काम करीत नाही, ते पोरग म्हशी सांभाळीत आहे, पुन्हा वाईट नाद बी त्याला.
हा, बोल ना काय झालं? हा माल म्हणतो म्हणे पाच सात कंपन्या आणि शंभर सत्तर पंच्याहत्तर एकर जमीन आहे म्हणे.
तुम्हाला ते त्यांनी काही बी सांगितलं फेकिले तुम्हाला.
असं आहे का?
हा ते दारू पिते, हे करतंय त्याला, हा बाया बायाचा नाद बी आहे.
हा म्हणे पुळीचं व्यसन नाही म्हणे त्याचं, अं, ते बाप का कोण म्हणतात ते.
तुम्हाला फेकिले तुम्हाला जास्त करून, मला सारं माहिती आहे त्यांचं.
असं आहे का? बघतो मी त्यांच्याकडे.
हा.
आधी पोर पोरगी लय हे लय लपडी ते.
पोरीचे लपडे.
ती पोरगी पळून गेली ती पुन्हा तिच्या बापाला बी रांडाचा ना नाद आहे, पत्ते खेळतो पुन्हा.
आणि ते तर म्हणतो होता पोरगी लय चांगली माई.
ती फक्त पोरीचं लग्न होतं ते तुम्हाला तसं सांगत आहे ते.
आईच्या गावात पोराचं लय वाटोळ झाला असता ना, संसार मोडा असता.
हम्म.
अरे ते माणूस म्हणतोय पोरीचे लपडे, बाप बेवडा आहे, कस काय रे हा?
हं आपलं पोरगे तरी कुठे एवढं शेण आहे, मशी वडीत आहे तिकडं.
अरे पण सतरा लपडे.
सतरा काय पंचवीस असेल ते, एवढं तरी कुठे शेण आहे ते दलिंदर भोकाचं.
नाही नाही, थांब, त्याच्या बापाकडे बघू आपण, थांब.
बरं बरं.
त्याच्या बाप.
येऊ का मग?
अण्णा, पोरीचे सतरा लपलेत, मला नाही लग्न करायचं.
काय म्हणला मग पोरगी बारा झगडे पाळते हं? हं? तू माय घाल्या तू काय नाही का होय रे हा?
अण्णा, आम्हाला वाचवा.
अण्णाच्या मागायचं तीन अण्णाच्या मागायचं. कोण कोण आहे ते ठेपा घेऊन आलता?